मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची गंगाखेडमध्ये विराट सभा संपन्न झाली. या सभेमध्ये आरक्षण मिळेपर्यंत आपण लढत राहणार, माझे बलिदान देण्याची तयारी आहे, असा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. मुंबईला जाऊन आंदोलन करण्याचे ठरलेले नसताना देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस स्टेशनच्या मार्फत मराठा युवकांना नोटिसा दिल्या आहेत आणि त्यामधून युवकांना त्रास देण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. आरक्षणासाठी कोणी कितीही आडवे आले तरी आरक्षण मिळणारच, असं देखील त्यांनी गंगाखेड येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये सांगितलं. गंगाखेड परळी महामार्गावर असलेल्या मार्केट यार्डमध्ये ही सभा संपन्न झाली. यावेळी या सभेला पालम, गंगाखेड आणि पूर्णा तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. सभेसाठी नियोजित करण्यात आलेला मैदान पूर्णपणे भरलेला होता. यावेळी जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. मराठा समाजाच्या युवकांना नोटिसा दिल्या आहेत. या नोटिसानंतर त्यांना उघडं पडू देऊ नका. त्यांना पोलिसांनी पकडलं तर तुम्ही देखील शांततेच्या मार्गाने पोलीस स्टेशन गाठा आणि पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडून शांततेत आंदोलन सुरू करा. आपल्याला हे आंदोलन शांततेच्या मार्गाने न्यायचं आहे, यातून कोणालाही कसलाही त्रास होता कामा नये, असे देखील यावेळी सांगण्यात आलं आहे. एकूणच परभणी जिल्ह्यामध्ये काल मनोज जरांगे पाटील यांच्या तीन सभा संपन्न झाल्या. या सभांना मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधवांनी गर्दी केली होती. सभा संपन्न होण्यासाठी सर्व जाती धर्माच्या बांधवांनी सहकार्य केलं. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.